हॅलो. आबे ताळीन आपले परिसरेमाई नगरीमाई ते आयवाळ आजेर कार्यक्रमेन कारण लागो. आपले विठ्ठल काकारे घरे घरभरणी निमित्त म्हणजे वास्तू कचून वास्तू निमित्त जमे ते जमेवाळ से हरिभक्त पारायण दुरे दुरे ते आयवाळ हमारे विश्वनाथ जी भेनोई, मुरली महाराज, हमारो लंगोटी मित्र वकील जी महाराज भक्कम दनेर भेट हुई जास्त आणि बरेचसे मंडळ नंदगामे वाळो हमारो काका आबेताळीन दुरे दुरे ते आयवाळ भजनी मंडळ से आचेतराती भजन गाय. मैं एक दी भजन गाय वावचू तमा हमार शेर प्रेमच करताळीन विठ्ठल काका बचपणे कंती जिलकरी जिलकरी मनक्यार प्रेमेमय से शामिल वेगे. मग तो कुचो आत्रा महाराज मंडळी महाराज मुरली भैया पन्नास हजार रुपया देवाडर तरी न जमे ऑर्डर, पण प्रेमे खातीर आता आपण से उपस्थित वेगे. एक दी भजन एक एक दिदी भजन आपण शेताळी गायवाचा कारण छोटेसे कार्यक्रम में सुरुवात करू छु. करू प्रार्थना सेवालालेन आई वाळेन धुणी वाळेन जत चालिय तारो गजर वत काई चाले काळेर रे गुणदोष हमे मा छ घणो प्रभु तू सेरो कर्णधार छी रिद्धि सिद्धि तारे कना बस तू हमारो ईश्वर छी. सद्गुरुनाथ महाराज जेठालाल महाराज की तपेश्वरी रामराव महाराज की
की जय. जय. जय.
आबे ताळीन अलग अलग विषय प्राय महाराज मंडळी भजन गाय, पण मग एकच विषय भजन गाऊचू मग मुरली भियार वतीती आणि हमारो आता कैलास भियाच उत्तम महाराजेर वतीती अमरगडेवाळो बापू ओर वतीती एक भजन गाऊचू मग.
वा.
आणि वो भजने आपण रातभर विश्लेषण करूया मुरली भिया. आणि वो भजन एकच फक्त.
वा वा वा.
वो भजनेर नाम को धन्य धन्य खेलाडी तारो खेळाचा हमारो कथा मेळाचा. धन्य धन्य खेलाडी तारो खेळाचा हमारो कथा मेळाचा रे.
धने खेलाडी तारो खेळाचा हमारो कथा मेळाचा. धने धने खेलाडी तारो खेळाचा हमारो कथा
ए धन्य धन्य खेलाडी तारो खेळाचा हमारो कथा मेळाचा. खेलाडी तारो खेळाचा हमारो कथा. हा, भजने वाले मार सूचनाच की शांतता ती भजन सांभळो मग केरो जुगडो सांभळो. काय योगो? हा ठीक ठीक. ही भजन काय केरोच? धन्य धन्य खेलाडी तारो खेळाचा हमारो कथा मेळाचा.
वा वा.
सकाळी मेळा आपलो चेज नाही.
आ छे ने. वा.
कंठ दिया कोयल को, कंठ दिया कोयल को, रूप दिया, कंठ दिया कोयल को तो रूप छीन लिया.
हा वा. हा कोयल को. वा वा वा.
कोयल जेन काचा जेन कोबल काचा.
अरे वा.
हा वन रूपच काही वन आवाज पण रूप छेनी.
हा वा छेनी. हा रूप छेनी. वा.
कंठ दिया कोयल को रूप छीन लिया, रूप दिया मोर को तो इच्छा छीन ली.
वा वा वा. वा. शाबास.
रूप दिस मोर दिसायन रूपवान पण इच्छा छेनी.
हा रूपवान. छेनी छेनी.
दी इच्छा इंसान को तो संतोष छीन लिया, दिया संतोष संत को तो संसार छीन लिया, दिया संसार चलाने देवी देवता को तो मोक्ष छीन लिया.
वा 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 वा. अरे वा. वा वा वा. हा बरे वा.
करणी भजन करोच.
हा
हा कैलास भैया, धन्य धन्य खेलाडी तारो खेळाचा हमारो कथा मेळा.
हा.
ए खेलाडी तारो खेळाचा. पण आपल्या हातेम काहीच काहीच आपल्या हातेम छेनी.
वा. हा काहीच
आकाशेन नींद आई कथा आडो पडक.
ए हा.
हा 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 ए आकाशेन नींद आई कत आडो पड.
वा.
अब आकाशे रेट आपण से सोरेचा महाराज रो संत रो योगी रो भोगी रो जोगी रो पशु रो पक्षी रो बळद रो जनावर रो भेसी रो गावडी रो से आकाशे रेट नींद लागरीच.
हाव. वा शे हा लागरीच.
पण एकदम आकाशे नींद लागी नींद
हा लागी.
आकाशे नींद आई कथा आडो पडक
वा वा.
लागदाय नींद ना कुळा जगाड.
बोल बोल ना.
अरे तारे नामे मोठो बळाचा हमारो कथा. ए तारो खेळाचा हमारो कथा. आकाशेने एक नींद लागी वो कत सुतो.
वा. कत सुतो.
हा मग भजनेवाळे प्रश्न मांडरो कोणी, पण एक भजनेर विचार आपण खोल रेचा.
कोणी कोणी कोणी. हाव.
आकाशे नींद लागी कताडो पड आणि लागदाय नींद वोन कुण जगाड.
बरे वा. शाबास.
हरी तारे नामे मा मोठो बळाचा हमारो कथा मेळाचा.
ए भजने वाळा भिया, सांभळे वाळो भिया आणि गाय वाळो भिया, येन जेन धरती कच, ये धरती प्राई जर मनक्या मरगो तो धरती जागा दच, बळद मरगो तो धरती जागा दच, मार फुफी काकी मरगी तो धरती जागा दच, पण एकदम धरतीच मरगी, धरती
वा वा हा दच बरे वा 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 मरे
धरती मरगी किदे कोणी लाडक. वा भाई वा, आहा, धरती मरगी किदे कोणी लाडक, चारी पाच हेताणी कथा वोना गाडे, उचा पुराती हेटे ना झाला तळा जाता मारो कथा, ए
वा भाई आहा हमारो गादा मेळाचा हमारो खेळाचा हमारो गादा मेळाचा.
खेळाचा हमारो कथा. हा धरती एकदम मरगी वर लाड किदे काय किदे कोणी.
हा कोणी वा
आप जागा से मनकाना बळदेना सेन जागा धरतीच, पण एकदम धरतीच मरगी वन कत गाडे, धरती मरगी किदे कोणी लाडे, चारी पाची वटायोन कतले जान गाडे,
बरे वा हा कद गाडे वा वा बोल बोल
उचा पुराती हेटे ना झाला तळा जाता मारो कथा भेळाचा.
हमारो गादा मेळाचा हमारो खेळाचा हमारो गादा मेळाचा.
उच कोणी भिया, ए भजने वाळा भिया, सांभळे वाळो भिया आणि गाय वाळो भिया, ओतरातीच कोणी.
वा हा वा
समुद्रेम पाणीचा मुरली भिया, कैलास भिया, समुद्रेम पाणीच, समुद्रे कंती सारी जगेन झराच, वो झराती आपण तरस भागरीच, पण एकदम पाणी तरस लागी, तरस
बरे वा हा वा शाबास वा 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 बरे वा लागी
पण वो पाणी कुणसो पिदो, कुणसो
पिदो
पाणी ना तरस लागी कर फड फड. भाई वा,
आहा
पाणी पिये सारू माटी कर धड फड,
वा भाई
फेवरी गंगा बोते ना निरा माळा हमारो कथा में ए
हमारो गादा मेळाचा हमारो खेळाचा हमारो गादा मेळाचा.
सारो खेळाचा हमारो. चालू विषय पर विष्णू राठोड एनूर सामुती एकवीस रुपया, युवराज चव्हाण एकवीस रुपया, अर्जुन चव्हाण घरेरो मालक एनूर सामुती एकवीस रुपया सप्रेम भेटा आहे. धन्यवाद. पण भजने ध्यान दो, पिसा टका नाही हुए तरी जमच.
वा वा वा
अब जंगल दरिया माई कत पिसा भी, पण एक विठ्ठल काकार प्रेम नानक्यापणे कधी हमें प्रेम दिनो विठ्ठल काका जिलकर शिकायो.
हा वेरेस वेरेस वा
संजू भियान, सुभाष भियान, अरे तू तो आबा आयची नवीन, पण तारोही आवाज मस्त जमच बेटा, तार दुकान चालेत मस्त.
हाव वा वा जमाणू
तो ही विठ्ठल काकार प्रेम रेती, हमार मुरली बिहार प्रेम रेती, हमार कैलास बिहार प्रेम रेती, अतरा दूर घरमा आवगो चुम, पण बरोबरी करून वाट लगाव जो हात्या देख जो बकम दूर.
वा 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 रे वा
धन्य धन्य खेलाडी तारो खेळा
हमारो गादा मेळाचा झाले झाले खेलाडी तारो खेळाचा हमारो कथा मेळाचा.
आ आब भजन झापन बोलली दे.
वा.
एक गिलास पाणी लाचा आणि पाणी पिवचा.
हा वा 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 वा.
पण वो गिलास येन पाणी तरस लागी तरस
लागी.
पाणी ना तरस लागी कर फड फड. पाणी पिये सारू माटी कर धड फड.
बोल बोल.
एवरी गंगा बोते नानी रामाळाचा हमारो कथा मेळाचा.
हमारो कथा मेळाचा. झाले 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 तारो खेळाचा हमारो कथा मेळाचा.
खेळाडा तारो खेळाचा हमारो कथा. हा विठ्ठल काका वास्तू किदो जेवण बळाय स्टँडर्ड जेवण बळाय गहू लिहाय किराणा लिहाय पण जेवण केप बळो वो अंगारे.
हा बरे वा. वा. हा केप. वा वा वा.
मार याडी भेन माता भगिनी स्वयंपाक अंगारे बळच बळावच अंगारे प अंगारे जनात बाटी काचरी एक पकरी पकरच.
हा बळच. हा बळावच. वा. हा कोणी पकरच
पण एकदम अंगारेन भूक लागी भूक
लागे
ओन काही खराय काही
कराय.
अंगारेन भूक लागी ओन काही वाढत.
वा वा.
ओ अंगारेन भूक लागी अंगारेन भूक लागी कुण वोड वाड थंडी लागत नाबू काही लेन मोड.
वा भाई वा. वा वा वा.
तारी माया कळेनी मोठो घोडाचा हमारो कथा मेळाचा
हमारो कथा मेळाचा. झाले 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 दारू खेळाचा हमारो कथा मेळाचा.
तारो खेळाचा. हा अंगारे कधी शेर थंडी धासच अंगारे कधी शेर भूक धासच पण एकदा अंगारेन भूक लागी आणि वो अंगारेन थंडी लागी थंडी
वा वा वा. हा दासच. वा. लागी
पच वोप कुणस ब्लँकेट कुणस
लागे.
अंगारेन भूक लागी कुण वो ना बाड थंडी लागत ना बू काईले ना वोड.
अरे भाई बोल.
तारी माया कळी मोठो घोळाचा हमारो कथा मेळाचा.
हमारो कथा मेळाचा. झाले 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 दारू खेळाचा हमारो कथा मेळाचा.
हा मग पहिले कडवेम कोतो की आकाशे नींद लागी वन कुण जगाडो.
वा. शाबास. हा कोण जगाडो.
आकाशे नींद का नाही आज काही पण एक दन आकाशे नींद लागी वन कुण जगाडो.
हा बरे वा. हा वा.
पहिलो प्रश्न. दुसरो प्रश्न मारो ईच महाराज लोक खूप छे नी मग मारमच केन जायवाचो आंगेर फेरी मग धरती मरगीन वन कत गाडे कत.
छेनी छेनी. वा. गाडे.
दुसरो प्रश्न आणि तिसरो प्रश्न मारो पाणी कधी शेर तरस भागच पण एक दन पाणीन तरस लागे पाणीन तरस.
वा. लागी.
आणि चौथो प्रश्न मारो फक्त विश्वनाथ भेनोईच मार सगो भेनोईचू.
वा देख. हवनी.
अंगारे न भूक लागी वो काही खादो काही
कादो.
हा, आणि ये चार प्रश्नच मारवा.
हाव.
आणि ये तमेंना आते भी आणि आते भी तरी आते ये भजन रातभर वेचाणो.
वा वा वा.
येन कचा आता तरी पहा पुढचा उपदेश आणि नका करू नाश आयुष्याचा.
हा. शाबास.
हा.
वा.
अरे गुरु तो लाखेती कर लिया आणि चोवीस गुरु रकच के ना.
हाव. के ना.
चोवीस गुरु वाळो मन क्या फेल होगो, गुरु तो भक्कम मळिया.
वा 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 वा.
हा, लाखों गुरु है जगत में पर एक नहीं है काम का.
हाव. अरे वा.
सब स्वार्थ के पुजारी है, डंका बजाते नाम का.
हा, डंका. शाबास.
विश्वास का गुरु एक है, बाकी न कुछ ख्याल दे, ऐसे गुरु पर जान दे जो खास की पहचान दे.
अरे वा. हा. वा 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 वा.
ये भजन काही टिपट टीका टिप्पणी छे नहीं, ये काही मुकाबला छे नहीं, पण येन कद ज्ञान चर्चा.
हा, छे नी, छे. वा. वा रे वा.
हा, कारण शेवट्यार कडो कच.
वा. हा.
केरो कवी भजने मा छेनी अवघड.
वा वा.
केरो कवी भजने मा छेनी अवघड.
आहा.
साधू संत के गेवो भजनेरी फोड.
वा भाई.
के वाळे ना वाट सरळ हमारो कथा मेळा.
हमारो गाता मेळाचा झाले झाले
ए खेळाडी तारो.
हमारो गाता मेळाचा.
आ वेळ वेगो भी मारवाड, वेळ वेगो भी सकाळी.
चालेल चालेल. वा. चान्स
हा, मार वेळ वेगो भी तरी मन कमी वेळे टाइम दिनो चालच, पण ये भजनेर विश्लेषण पूर्ण वेचाणो भिया.
वा. वा वा वा.
कारण चालू विषय पर कैलास महाराज मारो भाई पाजर एनोर सामुती एक सौ एक रुपया सप्रेम भेट है, धन्यवाद.
वा
कब के बिछड़े कब मिले कब मिलावे राम, और कृपा भय रघु राम की तो भेट दिए घनश्याम.
वा. शाबास.
हाव कैलास भैया, काय भेट भी रे, काय विठ्ठल काकार प्रेम भडा.
हाव. आ वा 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 वा. सौ रुपया कंती सुरू की दोस्त तार भिया.
हाव आ वो तो पिसा टकार जाय रे विषय छे नहीं, भक्कम पिसा कमाली रे राजी कतरा कमावचो वावरा माई घर बांधेल लगे बडा भजने काय कमीच
हाव. वा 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 वा. हाव आणि घर नाळीच आणि खेतेम नाळी.
घर नाळी खेते नाळी तरी पिसा.
हाव.
मुरली भिया मारो कंती प्रेम देवाळो आणि मन रोज फोने बोलच ज्ञानू हानू छे नी हानू माळकरी मन की आज वर सवासेम जर रेनी संगत कर अच्छे की तो बढ़त बढ़त जाए आणि संगत कर बुरे की तो घटत घटत आहे.
वा. हाव. वा. बरे वा. हा, घटत घटत घट जाय.
कारण कब के बिछड़े कब मिले कब मिलावे राम, और कृपा भय रघुराम की तो भेट दिए घनश्याम.
वा. हाव. वा. शाबास.
काही सपनो देखे दे काही जंगले में भजन बोलिया खडा पाया करन एक शेवटेरो भजन गाऊचू.
हा, कोणी कोणी. वा.
मन क्यार भरोसो छे नहीं. मुरली भैया आओगो आज आताच सवार कर्नाटक कतेर रोडेर काम चालू.
हाव.
विठ्ठल काका फोन लगाव कतर काका आणि मग खेतारीम छु.
शाबास.
हा, हमार कैलास भैयान फोन लगाय कतर, अरे मग हिंगोलीन छु.
वा. हाव.
विश्वनाथ भेनोन फोन लगाय कतर मंत्रालयम छु.
उदे मुंबई.
कारण भरोसो छे नहीं कत कुण लटक जाय केती आई नहीं.
हाव.
कारण शेवटेरो ही भजन मग गाऊची एक कनाया जाय मोता काळे रे मागे ती राजा माळे रे
ये
कनाया मोता काळे रे
राजा माळे नीरा
कनाया मोता काळे रे.
राजा माळे नीरा.
वा भाई वा.
मागे राजमळे
भरोसो छे नहीं कोण कना चल जाय केर पग घसर जाय केर टांग तुट जाय भरोसो छे काय?
हा छे नाही.
काळाची उडी पडेल बा जेव्हा सोडविना तेव्हा माये बाप.
माय बाप वा
आप टू व्हीलर ती से आयचा पण खड्डा आला, डुक्कर आला, रोजडा आला, कसा गेला त्याच्या त्यालाच माहित, पतो छे नाही.
बरे वा त्याचे त्यालेच माहित.
कारण भजन कच कनाया जाया मोता काळे रे
हो हा राजा माळे नीरा
ए काळे रे.
राजा माळे नीरा.
मागे ती राज મળच काही मळे नाही.
हा हा वा
विठ्ठल काकान मेहनत लागी, ओन कष्ट लागो.
बरे वा वा वा
रातोणा डवरा न તમારે સામે કોળપી ગચ કઈ रातोणा डवरा हकाले वाळो पहिलो जिलकरी म्हणजे विठ्ठल काका.
हा कोळपी कोळपी हाव
हा मागे ती राज મળच काही पण वो राजन कमाई वो मेहनत कीधो, कष्ट લીધો, मागे ती राज મળે નહીં.
हा मळे नाही. हाव वा हा हा वा
पण ये इतिहास कची इतिहास गवाह है. मागे ती राज कोण मागो?
बरे वा
राजभोगे सारू कई कई झुरीती.
आहा
वा भाई वा.
ये
वरे भरते ना गादी तू केरीती पण तेले माई पाणी भाळे रे
आ राजा माळे नीरा
कनाया मोता काळे रे.
राजा माळे नीरा.
आ रामायणेर इतिहास वाचे हा मुरली भियाचा तर कैलास भियाचा विश्वनाथ भेनोईच.
वा
आजी काय हमारो नंदपुरे वाळो बापू कायचू
नंदगाम वामन महाराज.
वामन काकाच राजभोगे सारू काही काही झुरीती आणि वरो सपनो रा वरो सपनो रा पण शेवटी सपनो गो काही वरो गो कोणी.
हाव वा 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 हा वा वा हाव
राजभोगे सारू काही काही झुरीती वरे भरते ना गादी तू केरीती पण तेले माई पाणी भाळे रे
वा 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 भाई बोल. राजा माळे नीरा
कणाया मोठा काळे रे.
राजा माळे नीरा.
राजभोगे सारू रावण बळो जोगी.
वा
वानगार्या कोण बळो जोगी?
आहा
रावण बळो जोगी.
वा वा
एवढी ध्यान रखाडो नाही मारतो काय खबर काय हिम्मत पकडून बोलो नाही काय वेळ नाही.
चालेल.
राजभोगे सारू रावण बळो जोगी
बोल बोल.
वरी तो वासना वो सीता पचलगी तरी वरो नातो दुरे रे.
आहा
कनाया मोठा काळे रे.
राजा
आ इतिहास गवाह है, रावण एकलो रवो आणि केन एकलो र पण ऐंशी हजार तांडरी र मुरली भिया.
वा वा वा
एक लाख छिचार सव्वा लाख पोती सात लक्ष कोटी तांबो सात लक्ष कोटी सोनो र.
वा.
पण वो रावण अतरा करोडपती म्हणक्या वो सीता पर नजर चलेगी.
हा हा चलेगी चलेगी.
हम्म नाही सावे गो रातेर दनेर बारा कोणी वाजे दिने फुकना केवळ के ना रावणेन आत्रा भेर नंतर मागे ती राजमळच काय मळेनी.
वाईट हवनी. हा रावण. हा वा. हा मळेनी. हाव.
राजभोगे सारू रावण बणो जोगी वरी तो वासना वो सीता पचलगी तरी बोरो नाथो धुळे रे.
वा वा. हा हा. राधा
कनाया मोठा काळे रे. करण को तू येताना घेऊन आलासी काय, जाताना घेऊन जाशील काय, अरे नको अभिमान करू भल्या माणसा.
वा. बरे वा. वा वा वा.
दिदनेर जीवनच गर्व नको अभिमान नको.
हा वा. बरे वा.
आ भजन्या तो कैक बन जाय महाराष्ट्र में, काही खेजाय वकील भिया, पण गर्व छोडताना जो जिलकरी बनतो भिया वन महत्वाचं.
हा कैक बन जाय. हाव. बरे वा. शाबास.
मग वकील भियार गामेन गो तो रामेश्वर तांडान काही भजनच.
हाव. वा वा वा.
अरे जो बडरो चोन आंग बडाव पण ऊ छे नि जे आंग जाव चोन लार खिचर वेगोर बिया भजनार माई करणी भजन कच जाई समरण भाडा कर जोर कीर्ती.
बरे वा. वा वा वा. हा. वा वा.
आहा
हा
नासिवंत देता धुडेरी भरती तोन कळाचा पळा बाळे रे.
बोल बोल. राधा
कनाया मोठा काळे रे.
राधा
एकदम तो जाहीर जाई समरण भडा करजो कीर्ती आणि संत उच के मरावे परी
वा वा. हा कीर्ती रूपी उरावे.
कीर्ती रूपी उरावे.
शाबास.
नाशिवंत देह जाणार सकळ
आयुष्य खातो काळ सावधान.
सावधान. एकदम तो सेन जाहीरच.
वा
कुणसे महाराज बचेच प्रेमदास महाराज कोरोनार माही चलो गो भडा आर वर मटीप कोई छेरी
वा वा वा. हाव.
जो एकदम से महाराज मंडळी चल जाया पण मै बडा केती जमेनी कते ताणी मनाईची मोजक
वा वा. आहा. ए हाव.
आचे आचे री ठाली भेगी बाजक तोन कळाचा पळावाळे रे.
बोल बोल.
राजा मारे नीरा.
ए कदा मोता काळे रे.
राजा मारे नीरा.
आ कते ताळी मोज मनाया, कते ताळी खाया, कते ताळी रिया, कते ताळी मनाईची मोज.
वा शाबास.
आछे आछेरी ठाली भेगी बाज.
वा भाई.
पच राजा रो, रंग रो, फकीर रो, योगी रो, भोगी रो, आमदार रो, खासदार रो, जेसीबी ती गाळनाकच कोरोनार माई, पण शेवटी जाय देडी.
हाव. वा. हवनी. हा हा.
कारण कवी सखाराम केरो ही तेरी बात.
वा वा.
मोठे न कळेनी काका दंस करात, मोठा बारा पारा केती टाळे रे.
वा भाई वा. राजा मारे नीरा.
कनाया मोठा काळे रे.
गाळे नीरा. राजा मारे नीरा.
आ सद्गुरुनाथ महाराज की, जेठालाल महाराज की, तपेश्वरी रामराव महाराज की.
की जय. की जय. की जय.